मित्रांनो, आपण बरीच अशी उदाहरणं पाहतो की एखाद्या व्यक्तीनं 20 वर्षापूर्वी खरेदी केलेलं आहे आणि त्या खरेदी खताची नोंद सातबारा उतारावर झालेली नाही. मित्रांनो, अशा पद्धतीनं जर एखाद्याच्या खरेदी खत होऊन त्यांना जर सातबारा उतारावर नोंद जर नाही घेतली तर काय होईल बरं? याचा कधी आपण विचार केलाय का? हो, जर एखाद्यानं अशा प्रकारची नोंद केलीच नाही तर त्याला अनंत अडचणीला सामोरं जावं लागणार आहे. ज्या काही अडचणी येणार आहेत त्या अडचणीमुळं त्याचे गेलेले पैसे, जमीन सातबारावर नसणं, जमीन मालका हक्कात नसणं, या गोष्टीला तोंड तर द्यावं लागणारच आहे. त्याचबरोबर तुम्हाला कोर्ट कचेऱ्याला तोंड द्यावं लागणार आहे किंवा कदाचित ती जमीन मूळ शेतकऱ्यानं दुसऱ्यालाही विकलेली असू शकते. अशा प्रकारच्या अडचणींना आपण तोंड द्यावं लागणार आहे. त्यामुळं जर एखाद्यानं खरेदी खत नाही दिलं, एखाद्याच्या खरेदी खताची नोंद जर सातबारा उतारावर नाही लागली तर काय होईल किंवा आपण त्याला त्याच्यावर उपाय काय आहेत याविषयी आज आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी आहे ॲडव्होकेट तानाजी वाघमारे. आपण बघताय लीगल इन्फो MH25. मित्रांनो, तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर तुमचे जे कमेंट आहेत त्या कमेंट बॉक्समध्ये राईट डाऊन करायला विसरू नका. आता आपण मूळ विषयाकडे जाऊ. मित्रांनो, आपल्याला बरीच अशी उदाहरणं दिसतात की साधारणतः 20 वर्षाखाली, 25 वर्षाखाली, 10 वर्षाखाली, 5 वर्षाखाली लोकांनी खरेदी खतं केलेली आहेत. त्यांची त्या जमिनीमध्ये कब्जे वहिवाट आहे, पण सातबारा उतारावर त्यांनी त्यांच्या सातबारा उतारावर त्यांनी खरेदी खता आधारे नोंद घेतली नाही. त्यामुळं काय होऊ शकतं मित्रांनो, जर अशा प्रकारच्या गोष्टी जर घडत असल्या किंवा अशा प्रकारची गोष्ट जर घडली तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या मूळ मालकाच्या नावावर म्हणजे खरेदी देणाऱ्याच्या नावावर जमीन आहे तो मालक कदाचित दुसऱ्याला खरेदी खत देऊ शकतो. जरी हे खरेदी खत देणाराकडून बेकायदेशीर असलं तरी घेणाऱ्याला ते कायदेशीरच आहे. मूळ मालकानं जर खरेदी खत दिलं तर त्याच्यासाठी आपल्याला वेगवेगळ्या गोष्टीला फेस करावं लागणार आहे, वेगवेगळ्या गोष्टी संकटांना तोंड द्यावं लागणार आहे. त्याचबरोबर तो मूळ मालक त्याच्याच नावावर जर तो सातबारा राहिला तर त्या सातबारा उतारावर बँकेचं लोन घेऊ शकतो, त्या जमिनीचं मॉर्गेज करू शकतो. आणि एकदा का त्या सातबाऱ्यावर एखाद्या बँकेचं लोन आलं तर आपल्याला ती जमीन आपल्या नावावर होण्यासाठी, आपलं मूळ खरेदी खत असूनही आपल्या नावावर जर नावावर होण्यासाठी आपल्याला भयानक अशा अडचणीला तोंड द्यावं लागणार आहे. आपण कष्ट करून पैसा जमा केलेला असतो आणि त्या पैशातून जमिनीचं खरेदी खत घेतलेलं असतं. पण अशा जर गोष्टी घडत असल्या तर आपल्याला कायदेशीर, आर्थिक, सामाजिक आणि कौटुंबिक अडचणीला मोठ्या प्रमाणात तोंड द्यावं लागतं. आता याच्यानंतर दुसरी गोष्ट मित्रांनो, त्या शेतकऱ्यांना जर खरेदी खत देऊन आपण त्या सातबाऱ्याला जर आपल्या मालकी हक्काची नोंद घेतली नाही, खरेदी आधारे आपली नोंद जर घेतली नाही तर ते आपण जे घेतलेलं खरेदी खत आहे तर ते रद्द होईल का? मित्रांनो, असं खरेदी खत कधीही रद्द होत नाही. रद्द कधी होईल? ज्यावेळेस सक्षम न्यायालयानं ते खरेदी खत रद्द केलं तरच खरेदी खत रद्द होऊ शकतं. पण आपण जे खरेदी खत घेतलेलं आहे ते कायदेशीर खरेदी खत आहे आणि असं कायदेशीर जर खरेदी खत असेल रद्द करण्यासाठी कुणीही कोर्टाकडे जाणार नाही किंवा असं खरेदी खत रद्द होऊ शकत नाही. पण आपण 5-25 वर्षापासून त्या खरेदी खताआधारे सातबाराला जर नोंद घेतली नसेल आणि आता आपल्या उशिरा लक्षात आलं की बाबा आपण सातबाराला नोंद घेतली नाही, तर आता आपल्याला सातबारा उताराला नोंद घ्यायची आहे. त्यावेळेस आपल्याला काय करावं लागेल हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. मित्रांनो, अशा वेळेस आपल्याला काय करावं लागेल, आपण आपल्या सध्याचे तलाठी आहेत त्या तलाट्यांकडं एक रीतसर अर्ज लिहावा लागेल. त्या अर्जामध्ये खरेदीच्या तारखेपासून आजपर्यंत सातबारा उतारावर का नोंद घेतली नाही याविषयीचं सविस्तर स्पष्टीकरण आपल्याला द्यावं लागणार आहे. असं स्पष्टीकरण दिल्यानंतर सदरचा जो अर्ज आहे तो अर्ज तलाठी मंडळ अधिकाऱ्याकडे पाठवतील आणि तो अर्ज मंडळ अधिकाऱ्याकडे गेल्यानंतर म्हणजे सर्कल ऑफिसरकडे गेल्यानंतर सर्कल ऑफिसर त्या सर्व जे डॉक्युमेंट आहेत म्हणजे आपलं खरेदी खत आहे, सातबारा आहे आणि आपला अर्ज, या तिन्ही गोष्टीचा विचार करून खरेदी खता आधारे सातबारावर नोंद घेण्यासाठी आपल्याला ठराविक रकमेचा प्रत्येक वर्षानुसार दंड भरावा लागेल आणि हा दंड भरल्यानंतर त्या खरेदी खताची नोंद सातबारा उतारावर घेता येईल. पण दरम्यानच्या काळामध्ये जर एखाद्या खरेदी खत देणाऱ्या व्यक्तीनं ते खरेदी खत त्रयस्थ व्यक्तीला जर विकलं तर त्यासाठी आपल्याला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तो सेकंड जो परचेसर आहे म्हणजे दुसऱ्यांदा खरेदी घेणारा जो माणूस आहे, आपल्यानंतर खरेदी खत घेणारा जो माणूस आहे त्या व्यक्तीचे सातबाऱ्याला नाव लागण्यापूर्वी आपल्याला तलाठी यांच्याकडं तक्रार अर्ज दाखल करावा लागेल. हा तक्रार अर्ज दाखल केल्यानंतर त्याच्यावर प्रत्यक्ष सुनावणी होईल आणि कुठलं खरेदी खत खरं किंवा कुठल्या खरेदी खताबद्दल सातबाऱ्यावर नोंद घ्यायची याबाबतचं विवेचन मंडळ अधिकारी करतील आणि त्या आधारे जे खरेदी खत पूर्वीचं आहे म्हणजे आपण जे घेतलेलं खरेदी खत आहे त्या खरेदी खता आधारे आपली सातबाऱ्यावर नोंद घेण्यात येईल. त्याच्यासाठी आपल्याला त्याच वेळेस खरेदी खताची नोंद घेण्यासाठी अर्ज आपल्याला तलाट्याकडे द्यावा लागेल. पण अशा परिस्थितीमध्ये सेकंड परचेसरनं जर मंडळ अधिकाऱ्याच्या निकालाविरोधात SDOकडं किंवा प्रांत अधिकाऱ्यांकडं अपील जर केलं तर त्यावेळेस आपल्याला न्यायालयीन प्रक्रियेला तोंड द्यावं लागणार आहे. महसूल न्यायालय त्याचबरोबर जे दिवाणी न्यायालय आहे ते दिवाणी न्यायालयामध्ये आपल्याला तोंड द्यावं लागेल. अशा वेळेस आपल्याला नाहक आर्थिक भुर्दंड बसतो, आपली समाजामध्ये नाचक्की होते आणि विनाकारण आपण खरेदी खत घेऊन सुद्धा आपल्याला जो त्रास होतो तो त्रास सहन करण्यापलीकडचा असतो. अशा गोष्टीला आपल्याला मोठ्या प्रमाणात तोंड द्यावं लागणार आहे. त्यामुळे आपण खरेदी खत केल्यानंतर लागलीच त्या खरेदी खताची कॉपी मिळाल्यानंतर आपण तलाट्याकडं तसा रीतसर अर्ज देऊन सातबारा उतारावर नोंद घेणं अतिशय महत्त्वाचं असतं. आता याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न जो उभा राहतो तो म्हणजे आपण 5-25 वर्षापूर्वी खरेदी खत घेतलेलं आहे, मग आपलं खरेदी खत व्हॅलिड आहे का असा प्रश्नसुद्धा आपल्या मनात निर्माण होतो. परंतु मित्रांनो, घाबरून जाण्याचं काही कारण नाही, कारण जे खरेदी खत आपण रजिस्टर्ड ऑफिसमध्ये केलेलं असतं त्या खरेदी खतासाठी आपण पैसे मोजलेले असतात, मुद्रांक शुल्क भरलेलं असतं, नोंदणी फीस भरलेली असते. म्हणजे शासनाची जी रजिस्टर्ड नोंदणीसाठी जी प्रक्रिया असते ती प्रक्रिया आपण पूर्ण केलेली असते. त्यामुळे आपल्याला आपलं जे खरेदी खत आहे ते खरेदी खत कधीही ते व्हॅलिड असतं, ते इनव्हॅलिड होण्याचं कुठलंही कारण नाही किंवा ते रद्दबातल होण्याचं कारण नाही. ते रद्दबातल कधी होईल? न्यायालयानं रद्दबातल केलं तरच ते खरेदी खत रद्द होऊ शकतं, अन्यथा असं कुठलंही खरेदी खत रद्द होत नाही. त्यामुळे मित्रांनो, खरेदी खत घेतल्यानंतर त्या खरेदी खताच्या दस्ताची नोंद आपण आपल्या सातबाऱ्याला घेणं अतिशय महत्त्वाचं असतं, त्याचा फेरफार करून घेणं महत्त्वाचं असतं. किंवा अशा गोष्टी जर आपण वेळेत नाही केल्या तर आपल्याला नाहक वेगवेगळ्या अडचणींना सामोरं जावं लागणार आहे, आपल्याला न्यायालयीन प्रक्रियेला सामोरं जावं लागणार आहे, आपली आर्थिक अडचण होणार आहे, त्याचबरोबर आपलं possessionही उठण्याची शक्यता आहे, त्याचबरोबर आपल्याला जो मानसिक, आर्थिक आणि सामाजिक त्रास झालेला असतो तोही म्हणजे आपल्या कल्पनेपलीकडचा असतो. त्यामुळं आपण खरेदी खत घेतल्यानंतर काही दिवसामध्ये आपण त्याची नोंद करणं अतिशय महत्त्वाचं असतं. मित्रांनो, हा होता व्हिडिओ खरेदी खता आधारे सातबाराला नोंद जर नाही लावली तर काय होईल, किंवा आपलं खरेदी खत किती दिवस व्हॅलिड असतं याबद्दलची छोटीशी माहिती. मित्रांनो, तुम्हाला या व्हिडिओबद्दल काय वाटतं याविषयीच्या कमेंट बॉक्समध्ये राईट डाऊन करा. चॅनल तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.